एकदा एक तरुण व्यक्ती तथागत बौद्धांना भेटायला येतो आणि विचारतो की मला या जीवनातल्या सगळ्या दुःखांपासून मुक्त होण्याचा एक सोपा मार्ग सांगा. बुद्धांनी त्या तरुण व्यक्तीला विचारलं की तुला मुलगा आहे? तो व्यक्ती म्हणाला की हो, मला एक मुलगा आहे. त्यांनी पुढे विचारलं की तुझ्या भावाला मुलगा आहे? तो व्यक्ती म्हणाला की हो, माझ्या भावालाही मुलगा आहे. बौद्धांनी पुढे विचारलं की तुझ्या शेजारच्यांना मुलगा आहे? तो व्यक्ती म्हणाला की हो आहे. मग पुढे बुद्धांनी त्या व्यक्तीला विचारलं की समज तुझ्या मुलाचा मृत्यू झाला तर तुला कसं वाटेल? तो व्यक्ती म्हणाला की काय, माझा मुलगा मेला तर मी हे ऐकणंसुद्धा सहन करू शकत नाही, मी असा विचारसुद्धा करू शकत नाही आणि असं झालं तर मी जगूच शकत नाही, माझं जगणं किती कठीण होऊन जाईल. पुढे बुद्धांनी विचारलं की आता समज तुझ्या भावाच्या मुलाचा मृत्यू झाला तर तुला कसं वाटेल? तो व्यक्ती म्हणाला की तेव्हाही मला वाईट वाटेल, पण इतकं नाही जितकं माझ्या मुलाचा मृत्यू झाला तर वाटेल. त्यानंतर बौद्ध भिक्षू म्हणाले की समज तुझ्या शेजारच्यांचा मुलगा मेला तर तुला दुःख होईल? तो व्यक्ती म्हणाला की हो, तरीसुद्धा मला दुःख होईल, पण तितकं नाही जितकं माझ्या भावाचा मुलगा मेल्यावर होईल. पुढे बौद्ध म्हणाले की आता मला सांग की आपलं दुःख हे कोणत्या गोष्टीवर निर्भर करतं? तो व्यक्ती म्हणाला की यातून असं समजतं की आपलं दुःख यावर निर्भर करतं की आपण एखाद्या व्यक्तीचे किती जवळ आहोत, एखाद्या व्यक्तीशी आपण किती जुडलेलो आहोत. म्हणजे एखाद्या व्यक्तीशी आपण जितके जास्त अटॅच असू तितकं आपलं दुःखही जास्त असेल आणि जितकी कमी अटॅचमेंट असेल तितकं दुःख कमी असेल. बौद्ध म्हणाले की अगदी बरोबर. आता मला सांग, तू तुझ्या मुलाला समुद्रकिनारी घेऊन गेलाय आणि तिथे तुझा मुलगा खेळतोय, तिथल्या रेतीपासून घर बनवतोय आणि अचानक एखादी लाट आली आणि ते घर तुटून गेलं तर तुझा मुलगा दुःखी होईल? तो व्यक्ती म्हणाला की हो, माझ्या मुलाला दुःख होईल, तो रडायला सुद्धा लागेल. बौद्ध म्हणाले की तुला दुःख होईल? तो व्यक्ती म्हणाला की नाही, कारण मला माहिती आहे ते मातीचं घर आहे, ते आज ना उद्या तुटणारच आहे. पण माझ्या मुलाला हे माहीत नसेल ना की ते घर कधी ना कधी तुटणार आहे, कारण ते घर त्याने बनवलं आहे, त्या घराशी तो खूप जुडलेला आहे आणि त्याला असं वाटेल की हे घर तर असंच राहील आणि ही गोष्ट समजल्या न मुळे त्याला त्रास होईल. बुद्ध म्हणाले की अगदी याचप्रमाणे तुझ्या आयुष्यात ज्याही काही गोष्टी आहेत ज्या तू बनवल्या आहेत, मग ते तुझे नाते असतील, तुझं घर असेल, तुझी नोकरी, पैसा, गाडी, जे काही असेल, अशा बऱ्याच गोष्टी ज्या तुझ्या खूप जवळच्या आहेत त्यासुद्धा एक दिवशी नष्ट होणार आहेत हे समजून घे. आणि जर तू हे समजून नाही घेतलं आणि त्यातली एकही गोष्ट जरी तुझ्या आयुष्यातून निघून गेली ना तर त्या दिवशी तुला त्या लहान मुलाप्रमाणेच त्रास होईल. मग काय फरक त्या लहान मुला आणि तुझ्यामध्ये? म्हणून समजून घे, आयुष्यात नाते बनव, गोष्टी विकत घे, पैसा, गाडी, घर, बंगला सगळं काही घे, पण त्या गोष्टींशी इतकाही अटॅच होऊ नको की त्यातली एकही गोष्ट जर तुझ्या आयुष्यातून गेली ना तर तू जगणं विसरून जाशील. म्हणून समजून घे, प्रत्येक गोष्ट ही नश्वर आहे, प्रत्येक गोष्ट कधी ना कधी नष्ट होणार आहे. म्हणून कोणत्याही गोष्टीशी अटॅच होऊ नको. हाच दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग आहे.